2014 ते 2024 केंद्रात नरेंद्र मोदी यांच्या भाजपला स्पष्ट बहुमत होतं. तसं पाहिलं तर हे NDAचं सरकार होतं, पण या सरकारमध्ये मित्रपक्षांचं स्थान नावापुरतंच होतं. सरकारवर सगळा होल्ड हा मोदी आणि भारतीय जनता पक्षाचाच होता. 10 वर्षात केंद्रात मोदी जे म्हणतील तीच पूर्व दिशा असायची. पण 2024मध्ये हे चित्र बदललं. मोदींच्या नेतृत्वाखाली भाजपला पहिल्यांदाच केंद्रात स्पष्ट बहुमत मिळालं नाही. त्यामुळं मोदींना सरकार स्थापन करण्यासाठी मित्रपक्षांची गरज भासली. 2024मध्ये भाजपनं मित्रपक्षांच्या मदतीनं NDAचं सरकार स्थापन केलं. आधी गुजरातचे मुख्यमंत्री आणि आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जवळपास 25 वर्षांपासून सत्तेत आहेत. पण आत्तापर्यंत त्यांनी कधीच अशा प्रकारे सरकार चालवलेलं नव्हतं. त्यामुळे आता ते सरकार कसं चालवतील याकडे सर्वांचं लक्ष होतं. पण आता मोदी तिसऱ्यांदा सत्तेत आल्यापासून अवघ्या एका वर्षातच त्यांच्या खुर्चीला धोका निर्माण झाल्याची चर्चा सुरू झाली. NDAतले काही पक्ष नाराज असून यामुळं मोदींची खुर्ची जाऊ शकते अशा बातम्या यायला लागल्यात. या पक्षांनी पाठिंबा काढला तर ते मोदींची खुर्ची घालवू शकतात असं चित्र निर्माण झालंय. या चर्चा नेमक्या आहेत काय? हे तीन पक्ष कोणते आहेत जे मोदींची खुर्ची घालवू शकतात? ते नाराज असल्याचं का म्हणलं जातंय? त्यांची ताकद किती आहे? याच प्रश्नांची उत्तरं समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. गेल्या काही दिवसांपासून राहुल गांधी यांनी केलेल्या वोट चोरीच्या आरोपांमुळे देशातलं राजकारण ढवळून निघालंय. राहुल गांधी यांनी केलेल्या आरोपांमुळे केंद्रातलं मोदी सरकार काहीसं हादरल्याचं दिसतंय. या पार्श्वभूमीवर गेल्या 2 दिवसांपासून सत्ताधाऱ्यांकडून सतत बैठकांचं सत्र सुरू आहे. समोर आलेल्या बातम्यांनुसार बुधवारी रात्री उशिरापर्यंत गृह मंत्रालय आणि पंतप्रधानांच्या कार्यालयात बैठक सुरू होती. शिवाय भाजपच्या मुख्यालयातही रात्री उशिरापर्यंत बैठकीचं सत्र सुरू असल्याच्या बातम्या आहेत. आता या बैठका कशा संदर्भात आहेत याच्याही चर्चा रंगल्या आहेत. या बैठकांचा विषय हा NDAतल्या घटक पक्षांची नाराजी असल्याचं बोललं जातंय. NDAतले काही खासदार सध्या सरकारवर नाराज असून त्यांची मनधरणी करण्यासाठी सरकारकडून प्रयत्न सुरू असल्याचं बोललं जातंय. आता हे खासदार कोणत्या पक्षांचे आहेत आणि त्यांच्या नाराजीचं कारण काय आहे ते पाहू. त्याआधी NDA सरकारमधल्या मित्रपक्षांची समीकरणं काय आहेत ते बघूया. लोकसभेत बहुमतासाठी 272 ही मॅजिक फिगर आहे. सध्या NDAचे लोकसभेत 293 खासदार आहेत. यापैकी 240 हे भाजपचे तर उरलेले 53 मित्रपक्षांचे आहेत. समजा या 53 पैकी फक्त 20 ते 25 खासदारांनी जरी पलटी मारली तरी मोदी सरकार अल्पमतात येऊ शकतं. सरकारला भीती आहे ती याचीच. सध्या देशात अशी परिस्थिती बनत आहे की NDAतले काही मित्रपक्ष नाराज होऊ शकतात. अशा प्रकारे ते मोदींची खुर्ची घालवू शकतात. आता हे पक्ष कोणते आहेत ते सांगतो. तर यातला पहिला पक्ष म्हणजे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांची तेलुगू देसम पार्टी. TDPचे सध्या लोकसभेत एकूण 16 खासदार आहेत. NDAत भाजपनंतर हा दुसरा सगळ्यात मोठा पक्ष आहे. त्यामुळे या पक्षाची नाराजी ही भाजपला परवडणारी नाही. पण सध्या राहुल गांधी यांनी सुरू केलेल्या SIRच्या मुद्द्यावरून TDP नाराज असल्याच्या चर्चा आहेत.
Chandrababu Naidu यांनी निवडणूक आयोगाला एक पत्र लिहिलंय. त्या पत्रात त्यांनी म्हणलंय की जर बिहारप्रमाणेच पश्चिम बंगाल आणि त्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा SIR राबवायचं असेल तर आत्तापासूनच प्रोसेस सुरू करावी लागेल. निवडणुकीच्या 1-2 महिन्याआधी हे करून चालणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. महत्त्वाचं म्हणजे आंध्र प्रदेशच्या निवडणुकीला आणखी 4 वर्षांचा कालावधी आहे, तरीसुद्धा नायडू यांनी आत्तापासूनच ही मागणी केली आहे, जेणेकरून निवडणुकीच्या आधी काही घोळ होणार नाही. SIRच्या मुद्द्यावरून TDPच्या नेत्यांचे एक शिष्टमंडळ निवडणूक आयोगालाही जाऊन भेटले. या शिष्टमंडळानं SIR संदर्भात त्यांचे जे प्रश्न आणि सूचना आहेत ते निवडणूक आयोगाला सांगितल्या होत्या. या सगळ्यातून SIRच्या मुद्द्यावरून चंद्राबाबू यांच्या पक्षात अस्वस्थता असल्याचं दिसून येतंय. बुधवारी 13 ऑगस्टला जगनमोहन रेड्डी यांनी एक गौप्यस्फोट केला. चंद्राबाबू हे तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांच्या माध्यमातून राहुल गांधींच्या संपर्कात आहेत असं ते म्हणाले. तसं पाहिलं तर चंद्राबाबू नायडू यांचे इंडिया आघाडीतल्या नेत्यांसोबतही चांगले संबंध आहेत. त्यांनी 2019मध्ये मोदींच्या विरोधात विरोधी पक्षांची मोड बांधण्याचा प्रयत्नही केला होता, पण नंतर ते NDAत आले. त्यामुळे आता ते पुन्हा NDA सोडून गेले तर आश्चर्य वाटण्यासारखं नाही. मुख्य म्हणजे TDPनं अजूनही SIRच्या मुद्द्यावरून भाजपचं खुलं समर्थन केलेलं नाही. पक्ष अजूनही या मुद्द्यावरून सावध भूमिका घेतोय. त्यामुळे 16 खासदारांच्या या पक्षानं जर SIRच्या मुद्द्यावरून NDAची साथ सोडली तर मात्र सरकारला मोठा हादरा बसू शकतो. NDAतला दुसरा महत्त्वाचा पक्ष आहे नितीश कुमार यांचा JDU. JDUचे लोकसभेत 12 खासदार आहेत. नितीश कुमार या पक्षाचे सर्वेसर्वा. JDU ते म्हणजे सबकुछ असं म्हणलं जातं, पण सध्या नितीश कुमार त्यांच्या राजकारणाच्या शेवटच्या टप्प्यात आहेत. या वर्षाच्या शेवटी होणारी बिहारची विधानसभा निवडणूक ही माझी शेवटची निवडणूक असेल असं स्वतः नितीश कुमारांनी सांगितलंय. आता नितीश कुमारांनंतर त्यांच्या पक्षाला कोण सांभाळणार हा मोठा प्रश्न आहे. JDUचं सगळं अस्तित्व हे नितीश कुमारांवर अवलंबून आहे. त्यांनी पक्षात दुसऱ्या फळीचे नेते उभेच केलेले नाहीत. त्यामुळे नितीश कुमारांनंतर JDUत फूट पडेल असं अनेक विश्लेषकांचं म्हणणं आहे. JDUत समजा फूट पडली तर त्याचं नुकसान भाजपला होऊ शकतं. जर JDUचे काही खासदार हे इंडिया आघाडीकडे गेले तर ते भाजपसाठीच अडचणीचं ठरेल. सध्या लल्लन सिंग आणि संजय झा यांच्यासोबत JDUचे आणखी 4 असे एकूण 6 खासदार भाजपच्या गटात असल्याचं सांगितलं जातं. पण उरलेले 6 खासदार हे तेजस्वी यादव यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. नितीश कुमार सक्रिय राजकारणातून बाहेर पडल्यानंतर JDUत ही फूट पडू शकते असं बोललं जातंय. त्यामुळे JDU एकत्र राहणं आणि या सर्व खासदारांचं आपल्याला समर्थन मिळणं हे भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे TDPचे 16 आणि JDUचे किमान 6 म्हणजे एकूण 22 खासदारांना आपल्याकडे ठेवण्यासाठी भाजपला त्यांची मनधरणी करावी लागत असल्याचं सध्या बोललं जातंय. NDAतला तिसरा महत्त्वाचा पक्ष आहे तो म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. शिंदे यांचे लोकसभेत 7 खासदार आहेत. आता महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीपासून शिंदे आणि भाजपमध्ये कशा प्रकारे कोल्ड वॉर सुरू आहे हे कोणापासूनही लपलेलं नाही. पालकमंत्र्यांची नेमणूक असो किंवा मंत्र्यांवरच्या कारवाईचा मुद्दा, शिंदे आणि भाजपमध्ये अनेक वेळा संघर्षाची स्थिती निर्माण झाली आहे. त्यातच महापालिकेच्या निवडणुकीपूर्वी ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चांमुळे शिंदे गटाची अस्वस्थता वाढली आहे. पण शिंदे यांच्यापुढची अडचण म्हणजे त्यांचं NDAला सोडून इंडिया आघाडीत जाणं फार अवघड आहे. उद्धव ठाकरे जोपर्यंत इंडिया आघाडीसोबत आहेत तोपर्यंत शिंदे तिकडे जाण्याची शक्यता फार कमी असल्याचं म्हणलं जातं. पण आता समजा TDPनं SIRच्या मुद्द्यावरून NDAतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला, त्यापाठोपाठ JDUतही फूट पडली आणि त्यांचे काही खासदार RJDमध्ये गेले तर मात्र शिंदे गटाची भूमिका निर्णायक ठरू शकते. अशा परिस्थितीत NDAचं संख्याबळ 271 पर्यंत घसरेल आणि शिंदेचे 7 खासदार गेम चेंजर ठरतील. जर त्यांनी सुद्धा NDAची साथ सोडली तर NDAचं सरकार निश्चितपणे कोसळेल. त्यामुळे या खासदारांना कोणत्याही परिस्थितीत आपल्याकडे ठेवण्याचं आव्हान भाजपसमोर आहे. यामुळं NDAतल्या 3 पक्षांमध्ये मोदींची खुर्ची घालवण्याची ताकद असल्याचं म्हणलं जात आहे. तसं पाहिलं तर केंद्रातलं मोदी सरकार हे सध्या तरी मजबूत आहे. NDAतल्या घटक पक्षांनी मोदी यांना आपला नेता निवडून दिलेला असल्यामुळे त्यांच्या खुर्चीला लगेच मोठा धोका नाही. पण जर SIRच्या मुद्द्यावरून राजकारण आणखी तापलं आणि बिहारमध्ये NDAला सत्तेतून बेदखल व्हावं लागलं तर मात्र चित्र कधीही बदलू शकतं. त्यामुळे या पक्षांना आपल्याकडे ठेवण्यासाठी भाजपला तारेवरची कसरत करावी लागणार हे नक्की. या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? केंद्रातलं मोदी सरकार 5 वर्ष पूर्ण करणार का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.